आणि यानंतर बातमी राजकारणाच्या मैदानातनं. विधान परिषदेच्या सहा जागांपैकी भाजप आणि काँग्रेसनं प्रत्येकी दोन जागा जिंकलेल्या आहेत, तर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला प्रत्येकी एकेका जागेवर समाधान मानावं लागलंय. पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार अनिल भोसले यांना चारशे चाळीस मतं मिळाली आणि राष्ट्रवादीनं आपला बालेकिल्ला कायम राखलाय. त्यांनी संजय जगताप आणि अशोक येनपुरे यांचा पराभव केला. विशेष म्हणजे पुण्यात राष्ट्रवादीची हक्काची अवघी दोनशे अठ्ठ्याण्णव मतं असताना अनिल भोसले यांना तब्बल चारशे चाळीस मतं पडली आहेत. त्यामुळे अनेक पक्षांच्या मतांना राष्ट्रवादीनं सुरुंग लावल्याचं स्पष्ट होत आहे. तर दुसरीकडे नांदेडमध्ये काँग्रेसच्या अमर राजूरकर यांना दोनशे एक्कावन्न मतं मिळाली. अपक्ष उमेदवार श्यामसुंदर शिंदे यांचा त्यांनी पराभव केला. राजूरकर यांनीही काँग्रेसची जागा राखलेली आहे. सांगली साताऱ्यात मात्र काँग्रेसच्या मोहन कदम यांनी राष्ट्रवादीकडनं जागा हिसकावून आणली आहे. तर यवतमाळमध्ये शिवसेनेनं बाजी मारत काँग्रेसचा पराभव केला. ही जागा आधी राष्ट्रवादीचे संदीप बाजोरिया यांच्याकडे होती. भंडारा गोंदिया या मतदारसंघात मात्र भाजपच्या परिणय फुके यांनी विजय मिळवत सलग दोन वेळेला निवडून येणाऱ्या राष्ट्रवादीच्या राजेंद्र जैन यांचा पराभव केला. तर दुसरीकडे जळगावात गिरीश महाजन यांचे समर्थक चंदू पटेल यांचाही विजय झालाय. तर विधान परिषदेच्या सहा जागांवर कोण कोण किती किती फरकानं निवडून आलेला आहे एक नजर टाकूया. जळगाव विधान परिषदेतनं भाजपचे चंदू पटेल पाचशे एकवीस मतं मिळवत विजयी झालेत. भंडारा गोंदिया विधान परिषदेमध्ये भाजपचे परिणय फुके दोनशे एकोणीस मतांसह विजयी झाले. तर पुण्यात राष्ट्रवादीनं आपला गड कायम राखलाय. अनिल भोसलेंना चारशे चाळीस मतं मिळालेली आहेत, ते विजयी झालेत. यवतमाळमध्ये सेनेचा झेंडा फडकलाय. तीनशे अठ्ठेचाळीस मतं मिळवत शिवसेनेचे तानाजी सावंत जिंकलेले आहेत. सांगली काँग्रेसच्या खात्यात गेलाय. मोहनराव कदम यांनी तीनशे नऊ मतांसह विजय मिळवलाय, शेखर गोरे यांचा पराभव करत. तर नांदेड विधान परिषद ही काँग्रेसकडेच राहिलेली आहे. अमर राजूरकर यांनी दोनशे एक्कावन्न मतांसह विजय संपादन केला, श्यामसुंदर शिंदे यांचा पराभव करत.